साने ताकाची खालीलपैकी कोणत्या देशाच्या पहिल्या महिला पंतप्रधान बनल्या आहेत? Option A Israel, B Germany, C Japan, D Nepal. याचं योग्य उत्तर आहे जपान. प्रश्न दुसरा, खालीलपैकी कोणते शहर रिअल टाइम पूर अंदाज प्रणाली सुरू करणारे भारतातील पहिले शहर बनले आहे? Option A Delhi, B Mumbai, C Chennai, D Pune. याचं योग्य उत्तर आहे चेन्नई. जसं आता इथं देऊन आहे भारतातील पहिले शहर, तर भारतातील आपण काही ज्या गोष्टी सुरुवातीला घडल्या, ज्या पहिल्या घडलेल्या आहेत, त्या आपण बघूया. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पहिल्या मंदिराचे उद्घाटन महाराष्ट्र. स्वतःचे सर्च करण्यायोग्य इंजिन सुरू करणारे भारतातील पहिले राज्य पंजाब. समुद्रावरील भारतातील पहिल्या काचेच्या पुलाचे उद्घाटन कन्याकुमारी. भारतातील पहिला मधुमेह बायोबँक चेन्नई. त्यानंतर 2025मध्ये पाकिस्तानच्या पश्चिम सीमेवर भारताने सुरू केलेल्या वार्षिक त्रिसेवा लढाऊ सरावाचे नाव काय आहे? ऑप्शन ए विजय व्यायाम, बी त्रिशूल व्यायाम, सी सुदर्शन व्यायाम, डी महागुजरात व्यायाम. याचं योग्य उत्तर आहे बी त्रिशूल व्यायाम. तर इथे सराव आलेले आहेत, लढाऊ सराव. तर आपण जे महत्वाचे सराव आहेत, युद्ध अभ्यास आहेत, ते आपण पाहूया. नोमॅडिक एलिफंट भारत आणि मंगोलिया, शक्ती भारत फ्रान्स, सूर्यकिरण भारत आणि नेपाळ, युद्ध अभ्यास भारत अमेरिका, गरुड शक्ती भारत इंडोनेशिया. तर हे सूर्यकिरण आपण लक्षात ठेवू शकतो. सूर्याचे किरण सर्वात आधी कुठे निघतात? नेपाळमध्ये. म्हणून आपण भारत नेपाळ असं लक्षात ठेवू शकतो. त्यानंतर खालीलपैकी कोणत्या व्यक्तीने 2025चा ब्रिटिश अकादमी पुरस्कार जिंकला आहे? Option A Sunil Amrut, B Sonali Ghosh, C Ramchandra Buwa, D Meena Kulkarni. याचं योग्य उत्तर आहे option number A Sunil Amrut. Sunil Amrut यांच्या Burning Earth an Environmental History of the Last 500 Years या पुस्तकासाठी त्यांना हा पुरस्कार देण्यात आलेला आहे. त्यानंतर राष्ट्रीय विज्ञान पुरस्कार 2025ने कोणाला सन्मानित करण्यात आलेले आहे? Option A Amit Gupta, B Suresh Kumar, C Shweta Agarwal, D Jayant Narlikar. याचं योग्य उत्तर आहे जयंत नारळीकर.
जयंत नारळीकरबद्दल आपण काही गोष्टी जाणून घेऊयात. बिग बँग थेअरीला आव्हान देणारे भारतातील प्रसिद्ध खगोल भौतिकशास्त्रज्ञ जयंत नारळीकर यांना मरणोत्तर विज्ञान रत्न पुरस्काराने सन्मानित केले जाईल. पद्मभूषण 1965मध्ये त्यांना मिळाला आहे. पद्मविभूषण 2004, महाराष्ट्र भूषण पुरस्कार 2010मध्ये आणि चार नगरातले माझे विश्व त्यांच्या मराठी आत्मचरित्रासाठी 2014मध्ये त्यांना साहित्य अकादमी पुरस्कार मिळालेला आहे. त्यानंतर काही अवॉर्ड जे महत्त्वाचे आहेत ते आपण पाहूया. 2025चा कॅमल इंटरनॅशनल अवॉर्ड युनुस अहमद यांना भेटलेला आहे. 2025चा ASME Holly पुरस्कार बाबा गल्ली यांना मिळालेला आहे. आंतरराष्ट्रीय जल पुरस्कार डॉक्टर हिमांशू कुलकर्णी. हा जल पुरस्कार लक्षात ठेवा, कोणाला भेटलाय? डॉक्टर हिमांशू कुलकर्णी. 2025चा कृषी मीडिया पुरस्कार प्रसन्न कुमार. 2024चा राष्ट्रीय लता मंगेशकर पुरस्कार सोनू निगम यांना मिळालेला आहे. 2025 जागतिक पर्यटन पुरस्कार आंध्र प्रदेश या राज्याला मिळालेला आहे. गांधी सेवा पुरस्कार रामचंद्र बुवा यांना आणि केतन मिलर पुरस्कार सोनाली घोष यांना मिळालेला आहे. कोचिन शिपयार्डने अलीकडेच नौदलाला सुपूर्द केलेल्या भारताच्या पहिल्या स्वदेशी पाणबुडी विरोधी जहाजाचे नाव काय आहे? Option A Vikram, B Iris, C Mahe, D Sudarshan. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी माहे. त्यानंतर मोन्था चक्रीवादळ हे नामकरण करणारा खालीलपैकी कोणता देश आहे? Option A Myanmar, B Thailand, C Bangladesh, D Malaysia. याचं योग्य उत्तर आहे थायलंड. तर काही महत्त्वाचे चक्रीवादळ आणि त्यांचे नामकरण करणारे देश आपण पाहूयात. शक्ती हे चक्रीवादळ जे आहे याचं नामकरण कोणी केलं आहे? श्रीलंका. दाना हे नामकरण केलं आहे कतार या देशाने. फेगल हे नाव ठेवलं आहे सौदी अरेबिया या देशाने. रमल हे नाव ठेवलं आहे ओमान या देशाने. हायमून हे नाव ठेवलं आहे इराण या देशाने. मेचांग हे नाव ठेवलं आहे म्यानमार या देशाने. तेज नाव ठेवलं आहे भारताने. बिपरजॉय नाव ठेवलं आहे बांगलादेशने आणि आसानी हे नाव ठेवलं आहे श्रीलंकेने. त्यानंतर शिडोरहोम्बस बाहुडेन्सिस ही नवीन माशांची प्रजाती कोणत्या राज्यात सापडली आहे? Option A Odisha, B Tamil Nadu, C Rajasthan, D Gujarat. तर याचं योग्य उत्तर आहे ए ओडिसा. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो. आपले ह्या क्विज दररोज सकाळी मॉर्निंगला 5 वाजता असतात.